एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष संपवला जाईल हे आम्ही आधीपासून म्हणत आहोत आणि त्याच पद्धतीने भाजप वागतंय. अजितदादांना असं वाटत होतं 9 तिकीटं त्यांना मिळतील, पण आता फक्त 4च मिळाले. ते 4 कसे मिळाले, कशी दिली गेली याचा अंदाज आपल्या सगळ्यांना आहे. आणि शिंदे साहेबांना असं वाटत होतं 19 मिळतील, त्यांना कुठे ते 10-11वर थांबावं लागतंय. हे जे काय चाललंय ना, हे आधीपासूनच आम्ही सांगतोय की भाजप असा पक्ष आहे जो मित्रांना संपवतो आणि आजपर्यंत ओबीसी नेत्यांना सुद्धा त्यांनी संपवलेलं आहे. मुंडे साहेबांना अडचणीत आणलं, पंकजाताईंना अनेक वेळा राजकीय दृष्टिकोनातून अडचणीत आणलं, फुंडकर साहेबांना अडचणीत आणलं, खडसे साहेबांना अडचणीत आणलेलं आहे. त्यामुळे हा जो पक्ष आहे भाजप, त्यांना फक्त सत्ता माहिती आहे, पैसा माहिती आहे, दबावतंत्र माहिती आहे, पण सामान्य लोकांचं हित माहीत नाही.
बारामती मतदारसंघामध्ये अजितदादांच्या जास्त सभा पाहायला मिळत आहेत.
अजितदादांना लोकल नेता भाजपने बनवलेला आहे. अजितदादा आणि त्यांचा जे सर्व नेते काय म्हणत होते, पवार साहेबांबद्दल वयाबद्दल सांगितलं होतं. 84 वयाचा जो युवा आहे आमचा, 50 ते 60 सभा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घेणार आहे आणि महाराष्ट्रात ते फिरणार आहेत पवार साहेब. पण अजितदादा कुठे आहेत तर बारामती मतदारसंघामध्ये आहेत. आता स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, पूर्वी मोठे नेते राहिलेले आहेत. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जेव्हा काम करायचे तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नेता म्हणून ते फिरायचे, भाषणं तिथं करायचे. ह्याला दोन कारणं असू शकतात. एक, इतर जे पक्ष आहेत मित्रपक्ष त्यांच्याबरोबरचे कदाचित दादांना बोलू नये असं कार्यकर्त्यांचं मत असावं, कारण का दादांबद्दल एक फार नकारात्मक वातावरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्यामुळे दादा तिथं आले आणि भाषण जर केलं आणि चुकून एखादा चुकीचा शब्द गेला तर त्यांचीच मतं कमी होतील, म्हणून दादांना बोलवलं जात नसेल. नाही तर दुसरा विषय की बारामती मतदारसंघामध्ये दादा आणि त्यांचा उमेदवार पुढे 3-3.5 लाखांनी मागे दिसतोय आणि सुप्रियाताई कमीत कमी 3 लाखांनी निवडून येणार आहेत. त्यामुळे आपल्या उमेदवाराला कमीत कमी कुठेतरी जी काही सुप्रियाताईंची लीड आहे ती कमीत कमी करता येईल का यासाठी कुठेतरी दादा प्रयत्न करत असावे असं मला वाटतं. पण भाजपने दादांना एक लोकल नेता बनवून दाखवलं, ज्याची भीती आम्ही सुरुवातीपासून बोलत आलेलो आहे आणि येत्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी भाजपच निर्माण करेल असं आम्हाला वाटतं.
सुनंदाताईंनी उमेदवारी अर्ज घेतला.
त्यांच्या नावावर अर्ज घेतला होता बॅकअप म्हणून, पण तो अर्ज भरलेला नाही आणि भरलाही जाणार नाही.
राधाकृष्ण विखे पाटलांनी पवारांवर टीका केली होती की जर शरद पवार आले निवडणुकीमध्ये आले नाही नगरला तर सासू आश्चर्य होईल, कारण त्यांना माझ्याशिवाय बोलल्याशिवाय राजकारण करताच येत नाही असं विखे पाटील म्हणाले होते.
कुठले राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांच्याबद्दल बोलल्याशिवाय राजकारण होत नाही असं त्यांना वाटतं, उलट ते चुकतायत. विखे पाटलांना पवार साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय राजकारणच करता येत नाही.
त्यामुळे ते काय बोलतात याच्यापेक्षा पवारसाहेब आज काय बोलतात हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी कितीही काय बोललं तरी त्यांनी काही फरक पडत नाही, कारण त्यांची ताकद त्यांच्या मतदारसंघापुरती राहिलेली आहे. जी कुठली थोडीफार ताकद दक्षिण आणि उत्तरमध्ये होती ती याच इलेक्शनमध्ये त्यांची ताकद संपणार आहे, कारण का उत्तरमध्ये तिथं मशाल चालणार आहे आणि खाली तुतारी चालणार आहे. त्यामुळे त्यांचं अस्तित्व या इलेक्शनमध्येच संपेल आणि ते संपवलं जाईल, पण ते साहेब संपवणार नाही, तिथं असणारे सामान्य लोक संपवतील. ही दडपशाही जी आजपर्यंत गेल्या 50 वर्षात त्यांनी इथं ठेवली होती ती 100% सामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सामान्य नागरिक म्हणून ते त्यांची दडपशाही आणि 50 वर्षाची सत्ता इथली नक्कीच संपली जाईल.
म्हणजे नगर दक्षिणचं तुतारी वाजणार काय, किती विश्वास वाटतो?
दादा, प्रत्येक निवडणुकीमध्ये
100% कमीत कमी 2 लाखाली तुतारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण तिथं वाजणार आणि उत्तर भागामध्ये मशालच पेटणार. आणि दोन्हीकडे जो पक्ष आहे, भाजप असेल आणि पलीकडे कुठला आपलं शिंदे गटांचा आहे, तो तिथं संपलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
दादा, प्रत्येक निवडणुकीमध्ये राजकीय नेते जे आहेत तर ते शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतात, मात्र ठोस आश्वासन असं काही होत नाही किंवा जसं स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी लागू करण्याची गरज आहे तर तसं काही होत नाही. फक्त मदत दिली जाते तुटपुंजी, त्यातून शेतकऱ्याचं हे पण खर्च पण.
स्वामीनाथन आयोग हा साहेबांनी बसवला होता. 98% मागण्या ज्या स्वामीनाथन आयोगामध्ये केल्या होत्या त्या साहेबांनी मान्य करून त्या लागू केल्या होत्या. त्याच्याचबरोबर जेव्हा केव्हा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे साहेबांनी मदत केलेली आहे. दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे तेव्हा साहेबांनी मदत केली. ऊस असू द्या नाहीतर सोयाबीन, कपाशी, कुठलेही पीक तुम्ही घेतलं तरी साहेबांनी पुढाकार घेऊन तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत केली. या मतदारसंघामध्ये ज्या कुठल्या MIDC आहेत त्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या आहेत आणि त्या वाढलेल्या आहेत. पण BJPचा काळ जो ज्या दिवसापासून सुरू झालेला आहे त्यापासून इथं एक सुद्धा कुठली कंपनी इथं आलेली नाही हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्था चांगल्या असाव्यात, चांगला हाताला काम मिळावं, नोकऱ्या मिळाव्या यासाठी MIDC आणि शेतकऱ्याचे प्रश्न या बाबतीत साहेबांनी नेहमी नेहमी तिथं परफॉर्मन्स केलं आहे, त्यांनी काहीतरी तिथं करून दाखवलेलं आहे. उलट हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे, 10 वर्षात तुम्ही सामान्य लोकांसाठी काय केलं, पण त्यालाच उत्तर देता येत नसल्यामुळे त्यांची अडचण आज झाली. सुजय विखे जिथं कुठं जात आहेत त्यांना उत्तरच देता येत नाही आणि उत्तर देता येत नाही म्हणून पत्रकारांवर पण ते बोलतायत आणि सामान्य कार्यकर्त्यांवर पण ते बोलतायत आणि शेवटी ते काय म्हणतात तर तुम्हाला जमत नसेल तर तुतारी वाजवा. आता लोक 2 लाखांनी लीड देऊन तुतारी वाजवणारच होते. आता त्यांनी सांगितलं ना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं तुतारी वाजवायचं, आता त्याच्यात 1 लाखाची लीड 100% वाढेल आणि 3 लाखाली आपले लंके भाऊ इथून निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
जर सरकार आलं.
सुजय विखेंनी एक टीका केली होती, केस कापण्याचा जो व्हिडिओ आहे तर तो टाकल्यावरून की बाबा केस कापताना
सोशल मीडियावर जे मी टाकतो, मी काहीतरी करतो म्हणून टाकतो. आता ते थोडेसे इंग्रजी समजणारे नेते आहेत, त्यामुळे ते कदाचित इथं केस कापत नसावेत, ते इंग्लंडला जाऊन केस कापत असावेत. आणि राहिला प्रश्न सोशल मीडियाचा, मला काय तुम्ही सोशल मीडियाच्याबद्दल सांगताय? हिंमत असेल तर मोदी साहेबांच्या समोर सोशल मीडियाबद्दल तुम्ही बोला, मग बघा काय होतं. गेल्या वेळेस तुम्ही फक्त फोटो फ्रेममध्ये होता म्हणून तुम्हाला तिथं सिक्युरिटीने ओढून ओढून बाहेर काढलं. आता परत हा जर प्रश्न मोदी साहेबांसमोर केला तर तुमचे कॉलरच पकडतील आणि बाहेर काढतील, अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे सोशल मीडियाबद्दल मला तुम्ही सांगू नका. तुम्ही काहीच करत नाही म्हणून तुम्हाला सोशल मीडियावर काहीच टाकता येत नाही, ही खरी त्यांची अडचण आहे.